नमस्कार, स्टार महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. star maharashtra परिवारांच्या वतीनं महाराष्ट्रातील सर्व भाविक भक्तांना आषाढी एकादशीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी लातूरच्या बोरी गावामध्ये नाना माऊली मंदिरामध्ये विठ्ठल रुक्मिणीची महापूजा केली जाते. शासकीय नियमाप्रमाणे जशी पंढरपूरमध्ये पूजा केली जाते, त्याचप्रमाणे बोरीमध्ये या ठिकाणी शिल्पा करमरकर यांच्या वतीनं या ठिकाणी आज हा महापूजेचा मान या ठिकाणी मॅडमला मिळालेला आहे. मॅडम, काय सांगाल की यावर्षीचा बहुमान आपणाला भेटलाय?
नमस्कार, मी शिल्पा करमरकर, अपर जिल्हाधिकारी लातूर आणि सध्या प्रभारी जिल्हाधिकारी लातूर. आज जिल्हाधिकारी म्हणून या ठिकाणी बोरी येथे नाना माऊली यांच्या आणि विठ्ठल रुक्माई यांच्या मंदिरामध्ये मला उपस्थित राहण्याचा मान मिळाला आणि असं वाटतं की जीवन कृतकृत्य झालं आपलं. या ठिकाणी ज्या पद्धतीने ही पूजा केली जाते, मला वाटतं अशी पूजा मला कधीच पाहायला मिळाली नाही. अगदी साधी गोष्ट, आपल्या इथे जितक्या पद्धतीच्या आरती इथे आहेत, जितक्या पद्धतीचे दिवे आहेत, ज्या पद्धतीने त्याचा अभिषेक केला जातो, मी सर्वांना आवाहन करेन की एकदा तरी येऊन याचा प्रत्यक्ष अनुभव घ्यावा सर्वांनी आणि पाहावं किती सुंदर आणि पवित्र वाटतं. सगळं जग विसरायला होईल अशी पद्धतीने ही पूजा केली जाते. मी देवाच्या चरणी एवढंच मागितलं की लातूर जिल्ह्यातील प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक शेतकरी, प्रत्येक जनता सुखी समाधानी राहावी आणि यावर्षी त्यांची खूप भरभराट होऊ दे, वरुण राजा पूर्ण जिल्ह्यावर प्रसन्न राहू दे, हीच देवाचरणी प्रार्थना.
आज ज्याप्रमाणे या ठिकाणी जे मंदिर समितीच्या वतीनं या ठिकाणी भाविकांसाठी दर्शनासाठी अतिशय उत्तमरित्या सोय केलेली आहे. येणारे जी वारकरी आहे त्यासाठी सुद्धा जी वैद्यकीय सेवा आहे हे सुद्धा या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रमाणे या ठिकाणी सोय केलेली आहे. आपल्यासोबत जे मंडळ काय सांगेल?
मंदिर कमिटीचे अध्यक्ष बाळू पडिले हे आपल्यासोबत आहेत.
प्रतिवर्षाप्रमाणे आषाढी एकादशीनिमित्त लातूरचे जिल्हाधिकारी यांच्या हाताने आपण महापूजेचं नियोजन केलेलं आहे. ह्या नियोजनामध्ये असं आहे की आजूबाजूचे जवळपास साधारणतः 15 ते 20 हजार लोक मंदिरात येतात दर्शनाला, तर त्यांच्यासाठी आपण व्यवस्थित बॅरिकेटिंग केलेली आहे, वॉटरप्रूफ मंडप केलेला आहे, साऊंड सिस्टीमची व्यवस्था केली आहे. तसंच त्यांना नाश्त्यासाठी भरपूर असं अन्नदानाचं तयारी केली आहे गावातल्या सर्वांनीच, मित्रमंडळीने, भक्तांनी, आणि सर्वांना सोयीस्कर अशा पद्धतीनं आणि व्यवस्थितपणे दर्शन घेता येईल अशी आपली व्यवस्था केली आहे.
याचबरोबर जे तहसीलदार आहेत गणेश सरवदे यांना सुद्धा आज 2-3 वर्ष झाला आपण पाहतोय की यांना सुद्धा या ठिकाणी बहुमान मिळतोय. कशा प्रकारची पूजा केली आणि काय शुभेच्छा द्याल?
खरं तर पांडुरंगाला म्हणजे पंढरपूरच्या पांडुरंगाच्या पूजेचा मान मिळाल्यासारखा मान आज बोरी या गावातील पांडुरंगाच्या चरणी आम्ही अर्पण करतो. आमच्या हस्ते या ठिकाणी सविस्तर अशी पूजा, महापूजा या ठिकाणी पांडुरंगाला अर्पण झालेली आहे. समस्त बोरीवासियांना मी या निमित्ताने शुभेच्छा देतो.
बोरी पंचक्रोशीतील सर्व वारकऱ्यांनी व भाविकांनी अतिशय चांगल्यारीत्या या ठिकाणी सोय केलेली आहे. दर्शनाचा लाभ घेऊन त्या ट्रस्टीच्या वतीने जो महाप्रसाद या ठिकाणी आयोजित केलेला आहे, प्रसादाचा लाभ घ्यावा असे या ठिकाणी विनंती केलेली आहे. स्टार महाराष्ट्रासाठी मी संगप्पा स्वामी, लातूर.